आज आपण Winter special gudpapdi तयार करणार आहोत आणि ही gudpapdi मी डिंक वापरून केलेली आहे. तर यासाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आधी आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक वाटी इतकं तूप लागणार आहे. तर याचं जे gudpapadiचं प्रमाण आहे ते दोन वाटी गव्हाचं पीठ आणि त्याला एक वाटी तूप लागणार आहे आपल्याला आणि एक वाटी गूळ लागणार आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे मी आता तूप टाकून आता हे आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तूप सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छानपैकी आपला पीठ हे तुपामध्ये भाजून झालं पाहिजे. आणि आता इथे आपल्याला शंभर ग्रॅम इतकं डिंकाची पावडर टाकायची आहे. मी डिंक शंभर ग्रॅम घेतला आहे आणि तो मिक्सरला लावून त्याची पावडर तयार केली आहे आणि ती आता आपण इथे वापरणार आहोत. तर आता पिठाला तूप सुटायला लागलं आहे, म्हणजे आपली ही जे पीठ आहे हे चांगल्या प्रकारे भाजल्या गेले आहे. थंडीच्या दिवसांमध्ये ही gudpapdi आपण आवर्जून खायला पाहिजे आणि या डिंकाचा वापर केल्यामुळे आपल्याला जो सांधेदुखीचा त्रास होतो तो याने कमी होतो. तर आता इथे मी डिंकाची पावडर टाकलेली आहे आणि आपले पीठ जे आहे ते चांगलं भाजल्यामुळे गरम आहे आणि त्यामध्ये आपण आता ही डिंकाची पावडर टाकली तर ही छान भाजल्या जाते त्यात, म्हणजे आपल्याला डिंक तळून घ्यायची काही गरज नाही, यामध्येच डिंक छान भाजला जातो. आणि आता एक चमचा इतका मी इथे खसखस टाकला आहे, म्हणजे पॉपी सीड ती एक चमचा टाकले. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता आणि खसखस पण छान भाजल्या जाते इथे. आणि यानंतर मी एक जायफळ घेतलं आहे, तर जायफळ आपल्याला थोडंसं टाकायचं आहे किसून. जायफळामुळे इथे स्वाद छान येतो आणि गुळाचा पदार्थ असला की जायफळ म्हणजे वापरायला पाहिजे, छान वाटतं त्याने, त्याने टेस्ट पण छान येतं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून द्यायचं आहे आणि थोडंसं हे आपलं पीठ जे आहे ते थंड होऊ द्यायचं आहे. आणि आता यात मी एक वाटी इतकं बारीक चिरून घेतलेला गूळ टाकतो आहे. गूळ आपल्याला चिरूनच घ्यायचा आहे, त्यामुळे तो लवकर मिक्स होतो. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायची गरज नाही आहे. आणि आपल्याला छानपैकी आता मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपलं थोडंसं असं थंड झालेलं आहे, म्हणजे जास्त पण नाही, पण थोडंसं आपण थंड करून घेतलं आहे. आणि बघा आता गूळ छान आता मिक्स करून घेतो आपण. आणि मग नंतर आपल्याला ज्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे त्याला तुपाचं तूप लावून घ्यायचं आहे. तर मी आता एका प्लेटला तूप लावून घेतलं आहे आणि त्या प्लेटमध्ये आता हे जिथे आपल्याला बर्फी सेट करायची आहे त्यामध्ये सगळं मिश्रण ओतून घेतलेलं आहे. आणि हे आता लवकरच आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे प्लेन करायचं आहे. छान दाबू दाबू आपण आता ह्या वाटीच्या साहाय्याने मी आता पूर्ण जे भाजलेलं पीठ आहे ते प्लेन केलेलं आहे. आणि आता आपण याच्या वड्या कापून घ्यायच्या. आपल्याला वाटेल तशा आपण याच्या वड्या कापून घ्यायच्या आणि वड्या कापून घेतल्यानंतर मग त्या एका प्लेटमध्ये सर्व करायचे. अशा प्रकारे ही करायला एकदम सोपी आणि खायला पौष्टिक अशी ही gudpapdi आपली तयार झालेली आहे. आणि थंडीच्या दिवसामध्येही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. तर अशा प्रकारे ही gudpapdi आपली तयार झाली आहे. Thank you.